तर याच्यापेक्षा नामुष्की या प्रशासनावर आणखी काय येऊ शकते? आज सगळे आम्ही सगळीच मंडळी, माझ्या माता भगिनी असेल, माझे तरुण कार्यकर्ते माझ्यासोबत आलेले आहे, जेव्हा सकाळी कामाला जातील, जेव्हा आमची महिला कोणाच्या घरी धुण्या भांड्याच्या कामाला जाईल, त्यावेळी तिच्या घरातली संध्याकाळची चूल पेटणार आहे. प्रत्येक दिवसाला संघर्ष आमच्या पायलीला पूजेला आहे. प्रत्येक मिनिटाला आम्हाला संघर्ष आहे. आम्हाला जगण्याचा संघर्ष आहे, आम्हाला खाण्याचा संघर्ष आहे, आमच्या मुलांचा शिक्षणाचा संघर्ष आहे. आणि हे सगळ्या संघर्षला तोंड देत असताना जर आम्हाला पाण्यासाठी, रस्त्यासाठी, मोकट जनावरांसाठी जर आम्हाला आमचा वेळ या प्रशासनाला जागा करण्यासाठी जर लागत असेल, तर मला असं वाटतं याच्यापेक्षा दुर्दैव या महापालिकेचं नसेल. आज महाराष्ट्रामध्ये आम्ही अनेक महापालिका बघतो, अनेक नगरपालिका बघतो, परंतु अशी अशी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये या नाशिक महापालिकेसारखी परिस्थिती दुसरीकडे नसेल असं मला वाटतं. कारण तिकडचे लोक जागृत आहे, प्रशासन जागृत आहे, मग आमचं प्रशासन झोपलंय का काय, हा खरा प्रश्न आम्हाला सगळ्यांना, आमच्या सगळ्या लोकांना या निमित्तानं आपल्या मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांसमोर विचारायचा आहे. मी कोणाला आरोप करणार नाही, मी कुठच्या अधिकाऱ्यावर आरोप करणार नाही, परंतु तुम्ही अधिकारी सुद्धा ह्याच गावात राहता, ह्याच गावाने तुम्हाला अधिकाऱ्यांनी मोठे केलेलं आहे, याच गावाने तुम्हाला करोडो करोडो रुपयाचे फ्लॅट बंगले दिलेले आहे.